श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती यांचा जन्म 1378 मध्ये कारंजा इथं झाला. 1388 मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबरी क्षेत्री होता. तर 1422 साली महाराज कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावामध्ये आले. नरसिंह सरस्वतींनी इथं तब्बल 12 वर्षे याच ठिकाणी तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर 1434 मध्ये त्यांनी इथं औदुंबर वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण इथं वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली आणि पुढे गाणगापुरी प्रस्थान ठेवले. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडी म्हटलं जातं. नदीच्या परतीरावर औरवाड हे गाव असून या गावात श्री अमरेश्वर आणि 8 योगिनींचे मंदिर आहे. याचे